नमस्कार, Swadbhojanwithsimitaमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तवशाचे गोड वडे. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 4 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून आहेत ना 1 तास असे चाळणीत नितळत ठेवलेले आहेत आणि फॅनखाली कॉटनच्या कपड्यावरती सुकवून काढलेले आहेत आणि चक्कीवरून बारीक पीठ करून आणलेलं आहे. त्यात ना 4 वाट्या मी मोठं तवसं असतं ना ते साल काढून किसून घेतलेलं आहे. 1 वाटी गूळ, 1 चमचा हळद, चवीपुरतं मीठ. आता आपण एका पातेल्यात काकडीचा किस ओतून घेऊया, गूळ घालून घेऊया, हळद पण घालूया, चवीपुरतं मीठ. हे मिश्रण असं व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण हे पातेलं आहे ना गॅसवर ठेवलेलं आहे. गॅस मोठी करून ठेवायची आहे आणि गूळ वितळेपर्यंत आहे ना चांगलं kakdi आणि गूळ असं शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्या या मिश्रणाला ना एक चांगली उकळसुद्धा आलेली आहे आणि गूळ पण व्यवस्थित असा वितळलेला आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. एका परातीत ना आपण हे तांदळाचं पीठ काढून घेऊया. आता आपण kakdi आणि गुळाचं मिश्रण आहे ना या पिठावरती ओतून घेऊया आणि चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि थंड झाल्यावरती ना मळून घेऊया. मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आता आपण ना पीठ मळून घेऊया. पीठ मळताना आहे ना आपण असं थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे आणि पीठ मळायचं आहे, म्हणजे पीठ ना छान असं मळून येतं. जास्त पाणी टाकायचं नाही, असं थोडं थोडं पाणी घेऊन ना हाताला पाणी लावायचं आहे आणि पीठ मळायचं आहे. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. पीठ ना पातळ मळायचं नाही आहे, पीठ असं ना वड्याचं घट्ट मळायचं आहे. आणि हे काकडीचे वडे आहेत ना आपण असं पीठ ठेवायचं नाही, लगेच करायला सुरुवात करायची आहे. आता आपण ह्या पिठाचे ना गोळे करून घेऊया. हाताला ना असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आपल्याला ना हवे लहान मोठे कसे हवे ना वडे त्याप्रमाणे आपण असे गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा, असे आपण ना मीडियम साईजचे आता ना या पिठाचे सर्व गोळे करून घेऊया.
आता इथे मी एक केळीचं पान घेतलेलं आहे. त्या पानाला ना आपण असं थोडं तेल लावून घेऊया. केळीच्या पानाऐवजी ना तुम्ही प्लास्टिक पिशवी घेतलात ना तरीसुद्धा चालेल, पण त्या पिशवीला सुद्धा ना असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण हा गोळा केलेला आहे ना तो थोडासा हाताने दाबायचा आहे आणि या केळीच्या पानावर असं ठेवायचं आहे आणि बोटाने ना आपल्या थोडंसं तेल लावायचं आहे आणि असं थापायचं आहे. वडा ना जास्त जाड पण थापायचा नाही किंवा पातळ थापायचा नाही, थोडा मीडियमच थापायचा आहे. मग आपले वडे ना छान फुगतात. हे बघा, एवढे असे ठेवायचे आहेत, जास्त पातळ करायचे नाही आहेत. याप्रमाणे आहेत ना आपण 2-3 वडे असे थापून घेऊया. आता एका कढईमध्ये ना मी तेल तापत ठेवलं होतं. तेल आपलं तापलेलं आहे. तेल तापलं ना की गॅस मीडियम करायची आहे आणि आता आपण वडे तळून घेऊया. आपल्या कढईत राहतील ना तेवढेच वडे टाकायचे आहेत. आता हे बघा, आपले वडे ना थोडेसे शेकत आले ना खाली काय फुगून येतात. तर आता आपण ना थोडा टाइम असे तळून घेऊया. आता आपण ना पलटी करून घेऊया. दोन्ही बाजून वडे ना छान असे तळून घ्यायचे आहेत. आता आपले दोन्ही बाजूने वडे छान असे तळून झालेले आहेत. आता आपण ना काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व वडे तळून घेऊया. तुम्हाला जर मोठी kakdi म्हणजे पिकलेली जर तवसा मिळाला नाही ना तर आपल्या छोट्या गावठी काकड्या असतात ना त्या घेतलात तरी पण चालेल. अशा प्रकारे आपले तवशाचे गोड वडे तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.